नेहा शहा व तनुश्री हांडे या सोलापूरच्या महागायक स्पर्धेच्या विजेत्या ठरल्या आहेत.
स्वर्गीय हार्दिक पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गायकांच्या कलागुणांना वाव देणारी महागायक स्पर्धा याची अंतिम फेरी श्री शिवछत्रपती रंगभवन सोलापूर इथं दिनांक 22 जून 2025 रोजी पार पडली. या कार्यक्रमात सोलापूरला सलग चौथ्या वर्षी त्याचा महागायक मिळाला. या स्पर्धेचे आयोजक स्वर्गीय हार्दिक पटेल फाउंडेशनच्या वतीनं हरीशभाई पटेल, हेमाबेन पटेल, मृगलभाई पटेल आणि स्वरनाथ संगीत विद्यालयाचे डायरेक्टर नागेश पवार यांच्यासोबत गिरीशभाई उदेशी आणि डिजिटल पार्टनर म्हणून BR news यांचं सहकार्य लाभलं. या स्पर्धेकरता लहान आणि खुला गट यामध्ये 3 बक्षिसं आणि 2 उत्तेजनार्थ बक्षिसं ठेवण्यात आली होती. अंतिम फेरीकरता दोन्ही गटातून 15 स्पर्धकांची निवड करण्यात आली. लहान गटात मनश्री हांडे, जोसेफिया व हर्षदा पवार यांना विभागून दुसरा क्रमांक, तर प्रगती मेघनाथ आणि प्रणिता वाळके यांना विभागून तिसरा क्रमांक देण्यात आला. तर उत्तेजनार्थ पारितोषिकात आदिती शिंदे, आयुष्य पट्टणशेट्टी आणि गिरिजा लोंढे यांनी बाजी मारली. तर खुल्या गटात नेहा शहा हिनं प्रथम क्रमांक पटकावला, तर कनिष्का शिवपूजे आणि कादंबरी सारोळे यांना विभागून द्वितीय क्रमांक देण्यात आला. दयानंद ढेकडे आणि दिलीप वाघमारे यांना तृतीय क्रमांक विभागून प्रदान करण्यात आला. उत्तेजनार्थ पारितोषिकात सुरेखा शिंदे, रितेश शहा, मीना प्रभाळे, सखाराम मोटे यांनी बाजी मारली. या स्पर्धेला परीक्षक म्हणून विलास कुलकर्णी आणि इंद्रायणी व्यास यांनी काम पाहिलं.
चौथ्या पर्वातली ही स्पर्धा रंगली आणि ही स्पर्धा दुमदुमली असं म्हणायला हरकत नाही. विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या सर्व उपस्थितांकडून व्हायला हव्यात.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी.
या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सोलापूरचे police commissioner M Rajkumar, BR news चॅनलचे सर्वेसर्वा मनीष केत आणि समरेंद्र पाणीग्रही यांची विशेष उपस्थिती होती.
सोलापूर शहरामध्ये असा एक उपक्रम राबवले जात आहेत, हे आमच्यासाठी एक संधी आहे आमच्यासाठी. म्हणून मी यामुळे सांगतो, मी इथं यांनी इंट्रोड्यूस करताना ते प्रमुख पाहुणे म्हणून इंट्रोड्यूस केलं, पण मी एक पालक म्हणून आलेला आहे. माझाही डॉटर एक पार्टिसिपंट आहे. ॲट the same time दोन मुलीपैकी एक मुलीचं सिलेक्शन नाही झालं. She is also here to encourage her sister and all of your children. आणि आता सो एका घरीत एक सिलेक्शन झालं, एक नाही झालं, जे smile and the other side of the face. आता as parents we will have to handle both the stuff. So ज्यांच्या सिलेक्शन नाही झालेले आहेत त्यांना पुढच्या वर्षीसाठी मनापासून शुभेच्छा. ज्यांच्या यावर्षी झालेल्या आहेत, you are already winners. सर्वांना असा एक टॅलेंट शो आहे. शो सुरू होण्याच्या अगोदरच तुम्हाला मेडल मिळालेलं आहे. सो आता आयोजकांना विशेष अभिनंदन. ते स्टेजवर येताना जे एक स्टेज फिअर, एक जे फिअर जे होतं, आता तुम्ही ऑलरेडी मेडल दिल्यामुळे ते गेलं असेल, ते आता येऊन अगदी आनंदाने ते गाणं गाणार आहे.
From last 4 years, from season 1 till season 4, I thanks to Nagesh sir and Hema ma'am. Every year I used to be the witness for these programs, and I enjoy a lot for this, and they have taken a lot of effort from different places they choose. They have selected the candidates and they have gone through many stages, and finally they have reached to this stage. I don't want to take much more time. I wish them all the best for their betterment. But now, till you came to this stage, that is enough. If you lose or win, that doesn't matter. But your spirit, your participation is very important. So all the best. Thank you so much.
या प्रसंगी BR news चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला.
BR news चॅनलचं नेहमीच या अशा वेगवेगळ्या स्तुत्य उपक्रमांसाठी पाठबळ मिळत असतं.
या कार्यक्रमाला रवी सरवदे यांनी संगीत संयोजनाचं काम केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वरनाद संगीत विद्यालयाच्या विविध विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली.